Hello friends, आज आपण बघणार आहोत एक हेल्दी भाजी. ही आहे protein, carbs आणि फायबरयुक्त ही भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. या भाजीसाठी आता लागणारे आपण इन्ग्रेडियंट्स बघूया. मी दोन कप फ्लॉवर घेतलेला आहे आणि सिमला मिरची घेतलेली आहे दोन तीन प्रकारच्या कलरच्या. टोमॅटो प्युरी आहे ही दोन कप आणि दीड कप आहे soya chunks. हा मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे मी मॅरिनेशनसाठी केलेला मसाला आहे. यात मी दही वापरलेला आहे, लाल तिखट, हळद, कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट, किचन किंग मसाला आणि मीठ. आणि हे आहे उकडलेले बटाटे. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकत आहे. आपल्याला आता पहिल्यांदा सगळ्या भाज्या शॅलो फ्राय करायच्या आहेत. त्यासाठी मी पहिल्यांदा फ्लॉवर टाकलेला आहे. तो असं थोडासा क्रंची राहतो फ्लॉवर शिजल्यावर सुद्धा, म्हणून त्याला थोडा शॅलो फ्राय करायचं आहे. एक एक करून आपण भाजी टाकणार आहोत. आता मी बटाटे टाकलेले आहेत. बटाटे पण छान शॅलो फ्राय केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण परत थोडंसं तेल टाकून मी त्याच्यामध्ये टाकणार आहे सगळ्या प्रकारच्या सिमला मिरची कापलेल्या, त्या पण छान शॅलो फ्राय करूया. त्या आपण काढून घेऊन आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत soya chunks. मी soya chunks हे चांगले गरम पाण्यात धुवून उकळून घेतले होते. नंतर मी परत गार पाण्यात टाकून दोनदा धुवून घेतले व छान घट्ट पिळून बाजूला ठेवले निथळत आणि मग मी आता ते परतत आहे. आपल्या ह्या सगळ्या भाज्या छान शॅलो फ्राय करून तयार आहेत. आता जो मी मॅरिनेशनचा मसाला घेत केला होता त्याच्यात मी ह्या सगळ्या भाज्या आता मॅरिनेट करायला एक दहा मिनिटासाठी ठेवणार आहे. सगळ्या भाज्यांना छान कोट होईल अशा प्रकारे तुम्ही मॅरिनेशन मसाला लावून घ्या. एक ही हेल्दी भाजी आहे आणि रोज रोज त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो. आता आपण परत कढईमध्ये मी तेल गरम करत आहे. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर मी त्याच्यात टाकलेले आहे एक चमचाभर जिरे. जिरे छान फुलल्यावर त्याच्यात टाकलेला आहे मी हिंग. मग मी टाकते एक कप बारीक चिरलेला कांदा. आपल्याला कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. छान कांदा लालसर परतून झालेला आता आपण टोमॅटो पेस्ट टाकणार आहोत. टोमॅटो पेस्ट टाकताना मी त्याच्यात मिठाचा वापर करत आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं की टोमॅटो शिजण्यात लवकर मदत होते. चांगलं परतून घेऊयात आपण आता टोमॅटो घालून. मग त्याच्यात मी टाकत आहे अर्धा चमचा हळद, दोन मोठे चमचे भरून लाल तिखट, एक चमचा मी टाकत आहे धण्याची पूड, एक चमचा जिऱ्याची पूड आणि चांगलं आपण त्याला परतून तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. टोमॅटो चांगला शिजायला एक पाच ते सहा मिनिट लागतात. त्यानंतर ह्या मॅरिनेशन केलेल्या सगळ्या भाज्या मी आपण आत्ता जे मसाले परतले आहेत त्याच्यात टाकून मिक्स करत आहे आणि त्याच्यात मी एक कप गरम पाणी टाकलेलं आहे. तर कायम गरम पाण्याचाच वापर करा. मग मी ज्याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे, थोडीशी कसुरी मेथी पण घातलेली आहे त्याच्यात आणि झाकण ठेवून एक दहा मिनिट साधारण तुम्ही याला वाफ आणून द्या.
अशा प्रकारे तयार आहे आपली मिक्स व्हेजिटेबल विथ soya भाजी. रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.